100 किलो मसाला रेडी करणार आहोत. बघा, आज तुम्हाला प्रोसेस पण दिसते. 80 रुपयाला एक. स्नेहाला खूप आवडतो म्हणून घेतोय. 7 किलोची गोण 100 रुपयाला, 50 किलोची गोण 500 रुपयाला. ओहो ओहो ओहो, पूरा मन मेरा है.
काय?
ओहो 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 ओहो.
पुरा मंथ अर्धा मंथ गेला आता.
ते निगेटिव्ह लोकांचं कसं असतं माहिती आहे का?
घरात कोंडलेले बसलेले असतात.
त्यांच्या घरामध्ये कोंडलेले बसलेले असतात, त्यांना काडीची इज्जत नसते, त्यांना घरामध्ये कोण विचारत नाही.
विचारत नाही, बरोबर.
मग आम्ही भुकणार कुठे?
ते काय करू नाही शकत.
मग आम्ही भुकणार कुठे? कारण त्यांना भुकायची सवय झालेली असते.
सवय.
नमस्कार सर्वांना. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार, सानूसाठी स्पेशली आम्ही आणलंय कॅरम बोर्ड. तर ती प्रॅक्टिस करते. बघा, कसं वाटतंय सानू तुला? खुश ना? जमतंय का?
जमते मग.
आता याची पावडर बघ स्नेहा, मस्तपैकी हे झाली ना याच्यावरती.
ये का?
हा, परफेक्ट. सानू प्रॅक्टिस करते, बोलते का मम्मी पप्पाला मी हरवणारच.
पप्पा, आपल्याकडे जास्त चेअर्स नाही का मग? कारण की बघा ना, असं मग असं जाते बघा, मग असं आपण इझिली वरती काढू शकतो.
एक आहे ना स्टूल. हा, बरोबर. बरोबर बरोबर. तू खेळ, नंतर आपण काहीतरी जुगाड करू त्याचा. स्नेहा इथे रेडी होते आणि काल आपल्याला आल्या होत्या ऑर्डर मसाल्याच्या, तर सर्व ॲड्रेस वगैरे लावून मस्तपैकी पॅक केलेले आहेत. तर हे सर्व मसाले आहेत ना, आपण एक काम करूया, पहिलं कुरिअर करायला जाऊया आणि बाकी बघूया प्लॅन काय होते. मात्र आज स्नेहा काय बनवणार? सुरमईच ना?
सुरमईचं फ्राय करणार.
Surmai fry आणि त्याच्यासोबत वा, Surmai fry सोबत दाल फ्राय.
दाल भात.
तर आता मसाले सर्व कुरिअर केलेत आणि पायनॅपल दिसला आपल्याला, अननस. कसं आहे? 80 रुपयाला एक. 80 रुपयाला एक. स्नेहाला खूप आवडतो म्हणून घेतोय. हा रेडी आहे ना?
रेडी है.
हा, इथे इधर काय लागलाय? बराबर दे. हा.
नहीं लगा, नहीं, तैयार है.
हा, दे. पायनॅपल कधी पण घेणार ना, ते बघा, हे जे काटे असतात ना, काटे, ज्याला असे काटे असणार ना तो घ्या, बिना काट्यांचा घेऊ नका. मी एक तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे, कारण हे मला माहिती आहे. जो काट्यावाला पायनॅपल असते ना याच्यावरती, तो ना भरपूर गोड लागणार आणि बिना काट्यावाला आहे ना, गोड नाही लागणार तेवढा. कोणाकोणाला ही इन्फॉर्मेशन माहिती होती नक्की कमेंट करून सांगा. चला, पायनॅपल पण मस्त कट करून झालेला आहे. जाता जाता आपल्याला कांदा दिसला इथे. कितीला आहे? 100 रुपयाला. किती किलो? 7 किलो. 7 किलो आहे का? परफेक्ट. अरे वा, मस्त आहे मग डील. जुना कांदा आहे का नवीन आहे? जुना आहे.
100 रुपयाला 7 किलो. हा खराब बिराब नाही ना निघणार आतून?
खराब नाही.
बघ हा रेकॉर्ड होतोस तू नाही ना? ओके,
जुना कांदा, उन्हाळा कांदा, थोडीफार पत्ती गेलेली.
थोडीफार पत्ती असणार ना?
नाही, पत्ती गेली.
चांगली चांगली काढून दे ना, चांगला. तर जाता जाता विचार केला का कांदा पण घेऊन जातो, कारण आपल्याला जेवणाला खूप लागतोय कांद्याची क्वांटिटी. असं तर आपण माहिती आहे ना 30 रुपये तर किलो असतोच. ओके, रिक्षामध्ये ठेवून येतो. मस्त डील वाटली तर घेऊन टाकला 7 किलो कांदा 100 रुपयामध्ये. आणि मग ही किती किलोची गोण आहे?
ती 50 किलो भाऊ.
50 किलो कितीचा?
ती 600 सांगतोय, पण 500 पर्यंत देतो.
500. 500 रुपयाचं 50 किलो.
हो.
काय बोलतो? अनिल आणि शुभम दादा इथे उलव्यामध्ये आलेत, सेक्टर 5च्या साईडला. बघा हा ट्रेनचा ब्रिज आहे. 7 किलोची गोण 100 रुपयाला, 50 किलोची गोण 500 रुपयाला. मस्त डील आहे. साईडला इथे किती किलोची आहे ही?
एकच.
एकच आहे, 7 किलोचीच.
हो हो.
7 किलो आणि 50 किलो ना? मस्त डील आहे बघा. 7 किलोची 100 रुपयाला आणि 50 किलोची 500 रुपयाला. गावाचं नाव काय तुझ्या?
नाशिक.
नाशिक. पण गाव लासलगाव.
नाशिकमध्ये लासलगाव.
नाशिकमध्ये लासलगावचा दादा आहे. ओके. अनु कांदा पायनॅपल पण आणलंय.
बंद करा ना.
कर ना. स्नेहा काय करते?
जेवण करू.
एक कांदा आणलाय 7 किलो 100 रुपयाचे.
कुठे ठेवू? 100 रुपयाचे 7 किलो स्वस्त झालं.
हा स्वस्त झाले म्हणजे तू आता पण झेप्टोवरती बघ किती असतील, 40 रुपये असतील, 40 नाहीतर 45 रुपये, नाहीतर 30 रुपये, दुकानामध्ये 30 रुपये.
मग हो
पण हे परवडतात ना 100 रुपये.
हो, बघू ना आता नंतर.
जुना कांदा आहे. हे घे, तुला आवडते ना पायनॅपल
मी एकटीच नाही खाणार, सगळेच खाणार.
म्हणून आणला पायनॅपल.
हा सुगंध एकदम भारी गोड असणार ना, काढून ठेवायला पाहिजे ना कशात तरी.
कसला भारी आहे ना? हा. हम्म.
खाऊ दे.
आणि तुला माहितीये का 50 किलोची गोण कितीला? 500 रुपयाला कांद्याची.
बापरे, भारी. मग मार्केटमध्ये किती प्राइस चालू तुम्ही विचारलं का पहिले?
हा विचार कशाला का, परवाच्या दिवशी घेतलेला ना कांदा 35 रुपये होता.
कसा किलो होता? किलो ना?
35 आणि 40 हे दोन रेट असतात. जरी 40 रुपये पकडलं, 5 किलो घेतलं तर किती, 4 5 20, 200 रुपये होतात.
बरोबर.
5 किलो 200 रुपयामध्ये, 100 रुपयामध्ये 7 किलो.
तुमच्यासाठी वांगी फ्राय आणि मच्छी फ्राय.
डाल राईस, वांगी फ्राय आणि मच्छी ही Surmai fry करणार मस्त. भात झाला, डाल पण झाली, वांगी फ्राय होतात.
ठेचून टाकू का वाटण बनवून टाकू?
ठेचून टाक, वाटण बनवून नको ना, जास्त टाइम पण नको, बरोबर ना?
टाइम नाही लागणार, मी सगळं सोलून बिलून ठेवले ना.
तू करायला करशील मला माहिती आहे, पण नको ना तेवढा सध्या, ठेचून टाका.
ठेचून टाकते, टेस्ट पण चांगला येईल थोडा डिफरंट ना.
तर इथे आता मस्तपैकी सुरमई मॅरिनेशनसाठी ठेवते स्नेहा, म्हणजे मसाले लावून घेते ना.
हो.
लिंबूचा रस 4 पीस घेतलेले आहेत, एकटाच खाणार आहे म्हणून. हळद टाकली.
तरी 4 पीस एकटा खाण्यासाठी जास्तच आहे.
<laughs> माझी आवडती आहे.
सुरमई.
हा. सुरमई तुम्हाला आवडते का नक्की कमेंट करून सांगा. मग त्यानंतर Sneha laziz Gharguti Agari Special Masala, हा मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून Sneha laziz Gharguti Agari Special Masala order करू शकताय. मग त्यानंतर चवीनुसार मीठ. आणखीन एक इन्फॉर्मेशन द्यायची आहे तुम्हाला, आज आहे बुधवार, तर उद्या नवीन मसाला तयार होणार आहे, गुरुवारी नवीन मसाला तयार होणार आहे.
हो. म्हणून आपली काल व्हिडिओ नाही गेली ना, याच कारणामुळे बिझी होत.
हा, कारण आम्ही भरपूर बिझी होतो, त्याच्यामुळे आपली तुम्हाला बघितलं असणार तुम्ही मंगळवारी तुम्हाला कुठलाही ब्लॉग तुम्हाला बघायला नाही भेटला.
बरोबर.
तर सर्व प्रोसेस चालू होती आमची मसाल्याची. तर गुरुवारी नवीन मसाला तयार होणार आहे, लक्ष्मी आई ज्या दिवशी आपल्या घरामध्ये बसणार त्या दिवशी.
हो.
तर मस्त तुम्हाला फ्रेश मसाला हवा असेल तर पटापट ऑर्डर करून घ्या मस्त.
का न्यू इयर येतोय, पटापट ऑर्डर करा, प्रत्येकाच्या टायमिंगवरती मसाला मिळून जाईल म्हणून.
हो बरोबर, न्यू इयर येत.
न्यू इयरची पार्टी Sneha laziz मसाल्यामध्ये करा, जर घरी करत असाल तर.
हा, जर तुम्हाला जेवणाची चव वाढवायची असेल न्यू इयर मध्ये.
वाढवायची असेल. सगळे विचारतील काय केलंय, काय नवीन केलंय म्हणून ना.
हा
आज एक आईची कमेंट आली की इतका अप्रतिम मसाला की शब्दात सांगू नाही शकत, विचार करा.
हा, आजच्या व्हिडिओमध्ये पिन केले आपण.
आपण पिन पण केली कारण खूप मला पण आवडली की असं म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगताय म्हणून ना, बरं वाटते ना.
हा हा,
कारण आपल्याला व्हॉट्सॲपवरती खूप सारे हे येतात फीडबॅक, खूप सुंदर सुंदर, आपण ते स्टेटसवरती लावत असतो.
मेसेज फीडबॅक. हा
पण आज आईची अशी आली कमेंट तर आम्ही ते पिन केली, बरं वाटलं ऐकून. आज आपण लसूण नाही म्हणजे हिरवा वाटण नाही टाकलाय, तर आपण काही लसूणचे याच्यावरती करूया फोडणीवर, असं पण टेस्टीच लागणार.
ओके चालेल. मस्तपैकी मसाले लावून घेतले आहेत बघा स्नेहाने. काहीच नाही जास्त मसाले, जास्त मसाले नाही, म्हणजे फक्त हळद आहे, हळद आहे आणि आपला मसाला आहे, Sneha laziz masala, दोनच बस, दुसरं काहीच नाही.
हो. दोनच. हो.
पायनॅपल कसला गोड लागते घे, मस्त आहे ना, गोड आहे भरपूर. मी सांगितलं पायनॅपल जर गोड पाहिजे असेल तर कसं ओळखायचं म्हणून.
सानूनी पण खाला.
हा मला माहिती होता, कारण मी APMC मार्केटमध्ये जायचो ना व्हिडिओ बनवायला, तेव्हा ते होलसेलरनी मला सांगितलेलं असं ओळखायचं म्हणून, जर गोड पाहिजे असेल तर.
कसलं गोड आहे, एक नंबर आहे. हा बरोबर, एक होलसेलर होता, मला पण माहिती आहे तो, मग असा साऊथ इंडियन होता ना.
हा हा, साऊथ इंडियन होता, तर त्यांनी सांगितलं का तुला जर गोड एकदम पायनॅपल पाहिजे असेल तर कसं ओळखायचं, काटेवाले असतो बघ, काटेवाला कधी पण घ्यायचा, काटे असतात वरती हा भरपूर, आणि बिना काटेवाला असतं ना तो मेल असतं, आणि काटेवाला असतं ना तो फिमेल असतं, असं आहे ते.
हा, वरती असे काटे असतात बरोबर. हा. अच्छा. फ्रुट्स मध्ये पण मेल आणि फिमेल आहे बघा.
<laughs> हा हा, लोखंडाच्या होती का, मस्त वाटेल ना खायला, म्हणजे टेस्टी बनेल आणखी.
लोखंडी याच्यावरती करू का, टेस्टी लागेल ना.
तर हे बघा तेल गरम झाल्यावरती मस्तपैकी स्नेहाने लसूण टाकलेलं आहे आणि लगेच आपण सुरमई टाकायची.
हा, कारण ते मग सोबतच फ्राय होणार ना इथे, नाही तर करपून जाणार.
ओके, हो हो बरोबर बरोबर.
असं लसूणची फोडणी दिल्यावरती आणखीन टेस्टी लागते ना, टेस्ट वाढते ना त्याची.
टेस्टी लागते. हो.
वा, काय तव्यावरती सुरमया वाटतात, सुरमईचं पीस छान वाटतात.
आज काय केलं बघा, रवाच मी टाकायचं विसरली.
हा, ओके, कोई बात नहीं, चालतोय.
इथे काढलेला पण होता मी रवा. टेस्टी लागेल, डिफरंट Different taste.
तेरे हात का तो सब कुछ टेस्टी लगता है. Different असं पण फ्राय करतात माहिती आहे ना.
हा करतात ना इथे तर गावात मोस्टली असंच करतात, विना रवा आणि विना तांदळाचे पिठाचा.
हा
पण मी कसं लावते आता बघा, मी ते फ्राय केलं तरी मी रवा लावलेला आहे मस्त क्रिस्पी क्रिस्पी करायला.
हा, आणि इथे तुम्ही काढलेलाच सुद्धा ना.
हे बघा काढलेलं, अजून ऍड करून मग फिशfry झालं असतं.
हा, राहू दे चल.
ठीक आहे, आता बोल. तुमचा फोन आलेला ना एक आईंचा म्हणून, त्याच्यात मग राहून गेलं.
हा, एक आईंचा फोन आला होता मसाल्यांसाठी. हो,
तर सानूला हे एवढे आवडतात ना, पण
पतला.
पतलावाला.
पतलावाला देते, पतला
तिला एवढी वांगी आवडतात ना फ्रायवाली, बाबा बाबा, लहानपणापासून सवय आहे ना.
डायरेक्ट असंच खाते बघा. हा वांगी भेंडी मी बनवते ना तेव्हा तिला कंट्रोल नाही होत.
त्याचं क्रंची फेकू नका हा.
हा मी आपण मसाले याच्यासोबत खाऊ डाल भात.
हा,
ठीक आहे.
आता खाऊन खालेल तिने.
हा
ओके, काही प्रॉब्लेम नाही, नको तू हे टेन्शन घेऊ.
एकच.
ओके, पण आता मला बटर पेपर वरती काढायला लागेल सांगू, ऑइली आहे ना, घेऊन घे.
आज हा, इथं काय?
फोडणी देणार ना डालीला.
अच्छा, डालीला फोडणी देते का आता?
हा
आणि इथं मस्तपैकी सुरमई होते बघा, एक नंबर सुगंध काय सुटलाय ना.
लसूणचा ते जो स्मेल असते ना स्ट्रॉंग वाला, तो पूर्ण भरलाय घरात.
हा. आणि स्नेहा आता सुरमईला मस्तपैकी पलटी करते. तर मग किती टायमामध्ये पलटी केलंस?
2 ते 3 मिनिटं जास्त झालंय ना.
हा. ओहो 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 ओहो, पूरा मन मेरा है.
काय
ओहो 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 ओहो.
पुरा मंथ आहे, अर्धा मंथ गेला आता, अर्धा मंथ गेला.
हा, नाही पण पूर्ण मंथ मध्ये मी नॉनव्हेज खाते ना.
हा तर तुम्हाला आवडते तुम्ही खाता, बरोबर, प्रत्येकाची चॉईस.
हा बरोबर. हो, मस्तपैकी डालीला फोडणी दिली स्नेहाने. आणि आजच आपण एक व्हिडिओ अपलोड केली तर एक कमेंट अशी होती काय, स्नेहा म्हणजे असे कपडे ही बाई.
हो ही बाई स्नेहा पण आहे, ही बाई म्हणजे काय आहे, कसले कपडे घातले, दुसरे पण कंटेंट क्रिएटर बघा जरा, मी तरी चांगलेच वेअर करते, काय ह्याच्यात वाईट.
ते कसं असतं माहिती आहे का, आपल्या व्हिडिओमध्ये काही बोलायला नसतो.
मुद्दामून येऊ ना. आता मी सांगते काय माहितीये का, त्यांना लाईक्सचे भुके लोक येते.
हा.
एकदा पण मी असं कपड्यांबद्दल, पण हे मुद्दामून करतात. कसं आहे ना, आता यांना आपण एक व्हिडिओ मध्ये सांगितलं मला एन्झायटी झाली, यांना दुसऱ्यांना त्रास दिल्याशिवाय पण दिवस जात नाही, तर हे आहे.
हा बरोबर.
पण आता मला काहीच फरक नाही पडत. हेच बोलले की स्नेहा मी बोलू का, तर मी बोलले बोला, मला मला आवडेल मी जे कपडे घालणार, मला कोण थांबवू नाही शकत, माझ्या नवऱ्याला आवडते मी घालते.
आता तुझं तुम्ही सांगितलंस, आता तुम्ही सांगितलंस ना हे लाईकचे भुके असतात.
हो हा सांगा.
आता मी दुसरा एक सांगते विषय. कसं असतं माहिती आहे का, या दुनियामध्ये ना दोन टाईपची माणसं आहेत. दोन टाईपची म्हणजे एक चांगला बोलणारे आणि एक वाईट बोलणारे.
बरोबर.
चांगलं बोलणारे असतात ना, ते नेहमी आपल्याला चांगलंच बोलणार, लक्षात ठेव.
पॉझिटिव्ह करतात. हां.
कारण ती लोक ना पॉझिटिव्ह असतात, ती भरपूर पॉझिटिव्ह असते, त्यांचं सर्कल पण पॉझिटिव्ह असतं.
त्यांचं सर्कल पण पॉझिटिव्ह असतं. जसं आता आम्ही पॉझिटिव्ह आहोत, तर आमचे जेवढे पण माणसं आहेत ना, आमच्याजवळ ते पॉझिटिव्हच आहे.
हा
तुम्हाला एक पण निगेटिव्ह माणूस आमचा कनेक्टेड दिसणारच नाही.
हा, तर ते सर्व ना पॉझिटिव्ह असतात लोक.
तर ते आमचं नेचर आहे.
तर हे पॉझिटिव्ह लोक ना कधीच वाईट नाही बोलत, ते कधीही चांगलाच बोलतात, बरोबर?
दुसऱ्यांना कधीही डिमोटिव्हेट करत नाही.
आणि मोटिवेट करतात दुसऱ्यांना.
हां, बरोबर.
जर त्याच्यामध्ये काहीतरी कमी असला ना तरी ते मोटिवेट करणार, त्यांना चांगला सांगणार.
आमच्या दोघांची सवय की आम्ही नेहमी कोणीही असू दे त्यांची प्रत्येक भरभरून तारीफ करतो. हे आमच्या दोघांच्या नेचरमध्ये.
हा
मग तो समोरचा माणूस कसाही असू दे, असं नाही की वाईटच असणार.
हा.
आम्ही तारीफ करतो का? कारण आम्हाला वाटतं की कोणची तारीफ केल्याने ना त्यांचा दिन बनतोय.
आता पॉझिटिव्हचा एक तुम्हाला सांगितलं, आता निगेटिव्हचा सांगते.
हां.
ते निगेटिव्ह लोकांचं कसं असतं माहिती आहे का?
घरात कोंडलेले बसलेले असतात.
त्यांच्या घरामध्ये कोंडलेले बसलेले असतात, त्यांना काडीची इज्जत नसते, त्यांना घरामध्ये कोण विचारत नाही.
विचारत नाही.
मग आम्ही भुकणार कुठे?
बरोबर. ते काय करू नाही शकत.
मग आम्ही भुकणार कुठे? कारण त्यांना भुकायची सवय झालेली असते.
सवय.
मग आम्ही कुठे भुकणार? मग एकच ऑप्शन असतंय.
चार लोकांसोबत बसून चुगल्या करणार. आता चुगल्या करायला पण कोण भेटत नसेल कारण नेचर चांगलं नाही.
बिचाऱ्यांना घरामध्ये इज्जत पण नसेल, नवरा नसेल विचारत.
हो. कसं आहे ना की त्यांचा नवराच विचारत नसेल म्हणून त्यांना दुसऱ्यांची जरूर, हिचा नवरा हिला असं कसं काय राहू देतो, आमचा नवरा तर आम्हाला एवढं बांधून ठेवतात, तसं असते.
हा. तर काय होते माहितीये का, यांना कोण विचारत नाही तर यांना येतोय स्ट्रेस. स्ट्रेस म्हणजे टेन्शन. मग आम्ही भुकणार कुठे?
हो.
कारण त्यांना भुकाची सवय झालेली असते. ते बोलतात ना, घाण त्यांना तोंडातून काढायची सवय झालेली असते. मग ते आम्ही घाण कुठे करणार?
बरोबर.
मग एकच ऑप्शन, युट्यूब क्रिएटर शोधतात का जेणेकरून त्यांना आम्ही जाऊन त्यांच्या कमेंट बॉक्समध्ये भुकणार.
पण ज्यांना
कारण त्यांना माहिती आहे का युट्यूब क्रिएटर कमेंट बघून आपल्या घरी नाही येणार, कारण त्यांची अवकात नसते का समोरून बोलायची.
बरोबर. बरोबर. आणि कुठून कुठून तरी हां.
समोरून बोललं तर त्यांचे बाराच्या भावामध्ये घेऊन जाणार.
जाणार. आणि कितीतरी मी बघते.
म्हणून तुला मी हे सांगते, हा विषय का घेतला का हे कुत्र्यांकडे तू लक्ष देऊ नको.
बरं, कुत्रे भुकतच राहणार.
हा, हत्तीने हत्तीची चाल चालतच राहायचा, कुत्र्यांकडे लक्ष द्यायचं.
कारण आपण पुढे चाललोय ना. चाल चाललीच पाहिजे. बरोबर. बघा एवढा भारी माझा नवरा बोलतोय, मला काही घेणं देणं.
कारण हत्ती त्यांच्यापेक्षा मोठा आहे, मग ते भुकणारच.
हां, भुकणार. कारण ते वाती नाही बनू शकत ना.
त्यांना वाटते ना ह्यो कसं काय आमच्या मोठा आहे? हा, ते हत्ती नाही बनू शकत.
बरोबर.
म्हणून हे कुत्र्यांकडे तू लक्ष देऊ नको.
बरोबर.
त्यांना जेवढा तोंडातून घाण काढायची आहे तेवढी घाण काढते.
मी स्वतःवरती एवढं प्राउड फील करते, जेवढं मी करू शकते इथे कोणीही करू शकत नाही. मला माहिती ओव्हर कॉन्फिडंट वगैरे काय नाही. 100 किलो मसाला मी एकटी बनवू शकते.
मग आता उद्या बनणार आहे परत, 4-3 दिवसापासून शरीर नाही
दोघे जण मिळून आम्ही नवरा बायको बनणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही करू शकता का? तुम्हाला तर प्रमाण तुम्ही घेऊन येणार मार्केटमधून ते बनव, पण आम्ही आमचे 100 किलो मसाले बनवतो. याच्यात आता तुमचे जळते कपडे, बाईनी कसे कपडे घातले, तर मी स्वतःला बाई पण मानत नाही, कारण मी मार्केटमध्ये निघाली ना सगळे मला बघून शॉक होतात की हिची इतकी मुलगी मोठी आहे.
म्हणून. <chuckles> हा.
जिथे जाते मी तारीफचे बोलते पूल बांधतात लोक.
आणि जेव्हा पण आम्ही कुठे असे कोणाला भेटतो आणि ते बोलतात ना, आम्हाला वाटत पण नाही का तुमच्या दोघांचं लग्न आहे आणि तुमची मुलगी आहे, असे पण बोलतात.
लग्न झालंय मग एवढे तारीफीचे पूल भेटतात.
तर आता तो विषय जाऊ दे, आता तो विषय कट कर.
हा.
मी फक्त तुला एवढाच सांगते, भुकणारे कुत्र्यांकडे बघू नको, ते भुकू दे.
बरोबर.
ते त्यांचा बोलतात ना कर्म, ते हे करतात, अजून खराब करतात. कसं आहे माहिती का, प्रेम वाटणार ना तर तुम्हाला दुपटीन प्रेम भेटणार.
बरोबर.
जर तुम्ही हेट वाटणार ना तर तुम्हाला अजून दुपटीन तुम्हाला हेट भेटणार.
बरोबर, जसं तुम्ही बोलणार तसं तुमच्या पार्टीत बोल नाही गोष्टी येणार.
हा, त्याच्यातून तुम्ही कधी निघणार नाही.
आम्ही तर बाबा खूप निघणार नाही, तिथेच अटकून राहणार.
हा, बरोबर,
मग ते तुमचं आहे, म्हणून आम्ही कमेंट तुमची ब्लॉक पण करू शकतो, पण नाही करत.
नाही करत.
तुमचे तुम्ही कर्म खराब करताय, तुम्ही तुमचं तोंड खराब करताय, तुम्ही तुमचे संस्कार दाखवता त्याच्यावर.
एक विषय आपल्याला इथे घ्यायचा होता म्हणून आपण घेतला.
बस, संस्कार दिसतात ना त्यांचे, किती चांगले संस्कार आहेत त्यांच्या आई बाबांनी दिलेले.
तर आता मस्तपैकी हा मी सांगितलं ना तुला, काय त्यांची इज्जत नसते, काडीची इज्जत नसते घरामध्ये.
चला, चुगल्या चपाटी करतात त्याच बायका येते, कारण त्यांना काही करायला जमत नाही.
हा
बस चला, आता झालं,
हा, तर आता मस्तपैकी Surmai fry झालेली आहे.
झाली मस्त, जेवायला बसूया. खाणार ना? जा.
सानूची डिश रेडी.
आणि ती मला सांगते की जाडवाले जे वांगे असतात ना मम्मी, तुम्ही खाल्ल्यावरती तुमच्या पोटात स्टोन होईल. बापरे, किती माहिती बघा.
<laughs> हा,
चला, माहिती काय झाला, चम्मच हा मी आता यूज केलेला, काय म्हणतात त्याला, कालता, कालता यूज केला मच्छी फ्रायसाठी, आणि इथे मी चिमटा ठेवलेला याच्यासाठी, वांगीसाठी.
कालता. हा
तर काय झालं, सानूला भूक लागलेली, घाईघाईमध्ये मी ह्या इथे मिक्स केला. तर आता मी वांगी नाही खाणार, ठीक आहे, दाल भात खाईल पोटभर.
हा, तर मस्तपैकी Surmai fry पण झालेली आहे. ओके, तर आता आम्ही जेवायला बसलोत.
मी दाल भात खाणार आहे.
सानू पण डाल भात. तर जेवायला आहे डाल भात Surmai fry. वाह, काय कॉम्बिनेशन आहे ना. येते ना सुरमई बघा किती मस्तपैकी झाली. वा, तवा सुरमई तव्यावरती बनवली. गरम आहे.
मीठ बीट बरोबर आहे ना?
डाल भात सुरमई फर्स्ट टाइम मी असं खात असणार ना या जेवायला मुंबईमध्ये.
हो, हे मुंबईमध्ये खूप खातात. मी भरपूर खाल्लाय लहानपणी असा दाल भात आणि फिश फ्राय.
अप्रतिम. तर सानू इथे बसले, काय करते तू आता इथे?
या लिपस्टिक लावली.
जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. आणि मी आता चालू वाशीला मसाल्याचं पॅकिंग मटेरियल आणायला.
हो, परत रात्र होईल तुम्हाला.
येऊ का मग? नाही येईन मी, लवकरच येईन.
लवकर 6 वाजतील, 6:30.
हा हा, त्याच्या अगोदरच येईन. मग काय बोलतेस तू?
बॅग आणणार, बॅग
जर भेटली ना तर आणते. ओके, चला जाऊया.
तिथे असते I think Vashi.
सर्वांनी बोला जय श्री महाकाल.
हार आणा बाबांसाठी, कालपासून हार नाहीये, मी बोलते.
हो हो आणतो. चालेल, ठीक आहे ठीक आहे, आणते. पूजा झाली वाटते. घे घे, बाबांसाठी हार घेतलाय.
डोळ्यान झोमायला लागला, सानू झोपली.
झोपली सानू? तर आता जस्ट मी वाशीवरनं आलो पॅकिंग मटेरियल घेऊन. स्नेहाने सांगितलेलं का येता वेळेला हार घेऊन या म्हणून. गुरुवारचा पण थोडाफार सामान आहे.
कालसाठी पण आणला ना. अच्छा,
हा, उद्याचा. वेणी वगैरे आणलेली आहे, पान वेणी सुपारी.
बोला सर्वांनी जय श्री महाकाल. तर आता रात्रीचे 10:45 वाजले. जसा आम्ही काय आपण करत होतो, चहा पिला,
चहा पिलेला आणि संपवलं, कारण आपण पुढे पण काम होतं आपल्याला.
हा जेवण जसा आम्ही केला आणि डायरेक्टली मसाला बनवायला घेतला चहा पिऊन झाल्यावरती ना, कारण ते तेवढा आम्ही दाखवत नाही बसलो, कारण आम्हाला भरपूर उशीर झाला असता नाहीतर आणखीन ना.
तरी बघा मसाले बनवताना आमचं क्लीन बघा किती क्लीन आहे.
हा हे बघा,
आणि आपलं आता आम्ही जेवून बिवून मग हे कामाला स्टार्ट करतो.
100 किलो मसाला रेडी करणार आहोत. बघा आज तुम्हाला प्रोसेस पण दिसते. खूप जण कमेंट करत होते म्हणून आम्ही तुम्हाला हे दाखवतोय.
ऍक्च्युली दाखवलं नाही पाहिजे, पण एक असतं ना की एखाद्याला वाटते की हे लोक नाही करू शकत, 100 किलो मसाला बनवूया.
हा, बाहेरचे आणतात बनवून.
आता त्याच्यासाठी एक छोटासा आपण ऍड करूया की बाबा आम्हीच करतोय. आमचं टोप बघा किती काले काले, इथे इथे दाखवा एकदा फक्त टोप बघा.
हा
हे काही माझ्याशी पॉसिबल नाही क्लीन करणं. आता आपल्याला कंटिन्यू क्लीन हे करा. बघा बघा किती आहे काला, अजून काय सांगायचं.
हा. आणि रात्रीचा टायमिंग पण मी तुम्हाला दाखवतोय बघा, 11ला 10 मिनिटं आहेत.
आपण घेतलं की 9 वाजता, 9 वाजता स्टार्ट केलं मसाले भाजायला, तर ते टाइम लागतोय.
मस्तपैकी गोणीमध्ये मिरची मिरची भरलेली आहे. हा
तर आम्ही दोघी जण करतोय सगळं काम.
हा. तर आता मसाला बनवून घेतो आम्ही. अजून आम्हाला जवळजवळ अर्धा पाऊण तास लागेल ना?
हो, मग घर पण क्लीन करायचं असते, मग ही भांडी वगैरे मला धुवून हे सगळं टब धुवायला लागतात.
बरोबर. आणि ज्याला कोणालाही मसाला पाहिजे असेल तर बघा आता मस्तपैकी फ्रेश नवीन मसाला तयार होतोय, बरोबर ना?
हो बरोबर.
आता बोलणारे आता काय पण बोलतील, पण त्याच्याने आम्हाला काहीच फरक नाही पडत. महाकाल बाबांना माहिती आहे आम्ही किती प्रामाणिक आहोत.
हो, तर फक्त आम्हाला बाबांनाच प्रूफ द्यायचे असते. त्या बाबांना प्रत्येक गोष्टी आमची माहिती आहे, म्हणून आम्ही तुमच्याशी खोटं बोलू शकतो एक वेळेस, पण बाबांशी नाही बोलू शकत, कारण बाबा बघणार आणि प्रत्येकाचा हिशोब घेणार आहे का नाही.
बरोबर बरोबर.
तर आम्ही हे थोडासा क्लिप ऍड करतोय जेणेकरून ज्यांचे मला डाऊट आहे, खूप लोक बोलतात दादा एकदा तरी फोटो तरी ऍड कर.
हा,
फोटो काय छोटंसं क्लिप घ्या, तुम्ही ऑर्डर करायचे तर बिंदास करा, ट्रस्ट करा आणि एकदा घेऊन बघा जर ऑर्डर करायचे असेल तर. मी नंतरच टाकते, तुम्हाला झटके लागतील नाही तर.
<laughs> ते एकदम फ्रेश नवीन मसाला तयार होतोय. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर पटापट ऑर्डर करा. आम्ही स्क्रीनवरती तर आम्ही आमचा व्हॉट्सअप नंबरच दिलाय. तुम्ही घरी बसून आमचा Sneha laziz Gharguti Agri Special Masala, एकदम फ्रेश मसाला आमच्याकडनं ऑर्डर करू शकताय.
बरोबर.
तर चला आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.